नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवर नुकतीच सुरू झालेली मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. लक्ष्मी निवास ही मालिका आत्ता सुरू झाली होती आणि आत्ताच यावर प्रेक्षक आता भडकत आहे. सुरू होऊन महिनाही झाला नाही आणि प्रेक्षकांनी आता या मालिकेवर पाठ वळवली आहे. मालिका जेव्हा चालू झाली तेव्हा प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला, सकारात्मक प्रतिसाद मालिकेला आला, कारण की मिडल क्लास लोकांचं दाखवण्यात आलं, सुंदर पद्धतीने सगळं काही दाखवण्यात आलं. परंतु जसं जसं मालिका पुढं पुढं चालली तसं तसं फालतूगिरी चालू झाली. मालिकेमध्ये अक्षया देवधरने धमाकेदार एंट्री मारली, त्यामुळे प्रेक्षकांना खूपच छान वाटलं. परंतु आता मालिका जशी पुढे चालली आहे तसं कथानक खूप वाईट होत चालले, निगेटिव्हिटी दाखवत चालले. त्याचप्रमाणे प्रेक्षकांचं म्हणणं आहे की ओळखीच्या अनोळखी लोक लोक ओळखी आणि अनोळखी लोकांना बऱ्याचशा यांना काम दिलं आहे या सिरियलने, परंतु मालिकेमध्ये आमचा गोंधळ उडाला आहे. कारण की एक जॉईंट कुटुंब म्हणजे एकत्र फॅमिली दाखवली आहे, परंतु ही एकत्र फॅमिली असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. कारण की इतके सगळे लोक दाखवलेत, इतके कलाकार दाखवलेत की फार लिमिटच नाही. प्रेक्षकांचा गोंधळ उडाला आहे इतके सगळे कलाकार बघून. म्हणजे जॉईंट फॅमिली पाहिजे पण लिमिटेड मेंबर्स पाहिजे. इथे इतके सारे मेंबर्स आहे, इतके सगळं मोठं कुटुंब दाखवलं आहे की प्रेक्षकांचा खरंच गोंधळ उडतो आहे की कोण काय आहे, कोण काय आहे वगैरे वगैरे. त्यामुळे प्रेक्षक म्हणतायत की एकाच महिन्यात या मालिकेने फालतूगिरी सुरू केली आहे आणि बाकीच्या मालिकेंप्रमाणेच आता हिचा टी आर पी घसरणार.